मराठा आरक्षण मंजूर झाल्याने लोणावळा वडगावसह मावळ तालुक्यात भाजपाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. मंत्रिमंडळात एकमताने ठराव मंजूर करत मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण मिळाल्याबद्दल वडगाव मावळमध्ये भाजपच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करून पेढे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी तालुका अध्यक्ष प्रशांत ढोरे, युवा मोर्चा अध्यक्ष बाळासाहेब घोटकुले, जिल्हा परिषद सदस्य नितीन मराठे, सोशल मीडिया प्रमुख अनंता कुडे, राजेश मुरे, गणेश भांगरे, रमेश ढोरे यासह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. मराठा आरक्षणाचा ऐतिहासिक निर्णय जाहीर केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन केले व पेढे वाटून पंचायत समिती चौक वडगाव मावळ येथे आनंदोत्सव साजरा केला. तसेच लोणावळ्यातही शिवाजी चौकात आरक्षण मंजूर झाल्यावर भाजपाच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी आमदार दिगंबर भेगडे, भाजपा युवा मोर्चा माजी अध्यक्ष रवींद्र भेगडे, लोणावळ्याच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, नवीन भुरट, भगवान तनवानी, विनय विद्वांस, लोणावळा नगरसेविका रचना सिनकर, मंदा सोनवणे, जयश्री आहेर, रामविलास खंडेलवाल, सुनील तावरे, विजय सिनकर, शैलजा फासे तसेच लोणावळा शहर भाजपा कार्यकर्त्यांनी घोषणा देत जल्लोष केला. यावेळी बोलताना माजी आमदार दिगंबर भेगडे म्हणाले.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या सर्व सहकार्यांनी, सर्व मंत्री महोदय, सर्व आमदार यांच्या वतीनं गेले अनेक वर्षाचा हा प्रश्न गेले सातत्याने चार वर्षाच्या कालखंडामध्ये सरकारने सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी की मराठ्याला आरक्षण मीच देणार, आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या विधानसभेमध्ये हा ठराव मंजूर झाला आहे आणि सोळा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला देण्याचं काम मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. गेले पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये आघाडी सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना खोट्या नाट्या घोषणा देऊन मुसलमानांचं आरक्षण असन, मुस्लिम समाजाचं आरक्षण असन, धनगर समाजाचं आरक्षण असन, मराठा समाजाचं आरक्षण असन, फक्त भूलथापा मारल्या आणि यांना सर्वांना हे भुलवीत राहिले. पण आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारने हा प्रश्न आणि ज्या शब्द दिले होते, जे अहवालामध्ये ज्या निवडणुकीच्या काळात त्यांनी जे मांडलं होतं की आम्ही हे मराठा आरक्षण, मुस्लिमांना आरक्षण आणि धनगर समाजाला आरक्षण देऊ, कुठल्याही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण आम्ही देण्याचं काम आज खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या सर्व सहकार्याने केलेलं आहे. त्याबद्दल मी मावळ तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
यावेळी बोलताना लोणावळ्याच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव म्हणाल्या.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज सोळा टक्के आरक्षण हे मराठी समाजाला मंजूर केलं, त्याबद्दल आम्ही सर्व जनता अतिशय खुश आहे. आणि आम्हाला माहिती होतं निर्णय कोण घेणार, देवेंद्र फडणवीसच घेणार आणि त्यांचंच सरकार घेणार आणि तेच देशाला न्याय देऊ शकतं, महाराष्ट्राला न्याय देऊ शकतं. आणि त्यांच्यामध्ये ती धमक आहे, ती कुवत आहे, ती आज त्यांनी दाखवून दिलेली आहे. यांनी फक्त गेले चार पाच वर्ष भांडणं लावण्याचा आणि तेढ निर्माण करण्याचा जो प्रश्न निर्माण केला त्याला आज कुठंतरी पूर्णविराम मिळालेला आहे. आणि पुन्हा एकदा तमाम लोणावळेकर जनतेच्या वतीने, लोणावळा नगरपालिकेच्या वतीने, आमच्या सर्व नगरसेवकांच्या वतीने मी खरोखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ, सर्व आमदार याचं मनपूर्वक मी अभिनंदन करते आणि त्यांना मी धन्यवाद देते.